नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, तुमचा थकबाकीचा विमा भरपाई आता तुमची वाट पाहणं संपली आहे. आता ज्या येत्या 11 ऑगस्ट रोजी म्हणजे सोमवारी म्हणजे आज आज तुमच्या बँक खात्यावरती आज जे आपलं सरकार आहे या सरकारच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये थेट पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता ही प्रक्रिया आपल्याला किती रक्कम मिळणार आहे आणि कोणत्या हंगामाची आपल्याला रक्कम मिळणार आहे या विरोधात आपण पूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर आपण पाहता शेतकरी हप्ता चॅनल, माझं नाव आहे प्रदीप. या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच सरकारी अपडेट आणि शासकीय अपडेटसाठी तुम्हाला अपडेट मिळत राहतील. तर भारत सरकारची एक पीक विमा योजना आहे, म्हणजे ती शेतकऱ्यांसाठी संकटाचा एक दिलासा देणारी महत्त्वाची योजना आहे. यामध्ये बघा दुष्काळ, अतिवृष्टी आणि गारपीट, कीटरोग अशा ज्या महत्त्वाच्या पत्त्या पीक नष्टामध्ये झालेल्या असतात, त्यामध्ये काय होतंय, शेतकऱ्यांना एक दिलासा देणारी ज्या बातम्या असतात त्यामधून त्यांना पीक विमा दिला जातो. तर मागील काही वर्षात ही भरपाई खूपच उशिरा मिळाली आहे. तर शेतकरी खूप नाराज आहे आणि या केंद्राच्या आणि राज्य सरकारच्या उपयुक्त प्रयत्नानुसार आपण या थकबाकीत जो विमा आहे तुम्हाला तुमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. पण कोणत्या हंगामाच्या जे भरपाई आपल्याला या मिळणार आहे, या ही भरपाई खालीलप्रमाणे आपण पूर्ण जाणून घेऊ आणि या कोणत्या वर्षाचा आहे, कोणत्या थकबाकीत हा विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. पहिलं म्हणजे खरीप हंगामा जे 2022 पासून ज्यावेळी दुष्काळ जाहीर झाला होता किंवा कोरोनाचा वेळ होता त्यावेळेसचा जो पीक विमा आहे आपल्याला मिळणार आहे. आता रब्बी हंगामाचा 2022 ते 2023 यामध्ये ज्या कालावधीमध्ये आपला विमा फॉर्म भरला गेलेला होता त्या वर्षाचा आपल्याला एक फॉर्म भेटणार आहे, म्हणजे त्याचे पण आपल्याला खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. आता खरीप हंगामा 2024 आणि नाही 23 आणि 24 यामधला पण तुम्हाला पीक विमा मंजूर झालेला आहे. आता 2024चा जो मधील होता, मधील रक्कम जी पण आपल्याला मंजूर झालेली आहे आणि खरीप हंगामा 2024 आणि 25 म्हणजे या वर्षीचा पण आपल्याला जो पीक विमा आहे हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की उशीर का झाला, मुख्य कारण काय असू शकते? राज्य सरकारचा जो विमा हप्ता आहे तो वेळेवर न भरल्यामुळे या रकमेला विमा देण्याचा काही उशिरा होऊ शकते. तर विमा कंपन्यांच्या काही तांत्रिक शासकीय विलंब होऊ शकतो किंवा तिसरं म्हणजे स्वाक्षरी किंवा DBTच्या प्रोसेसला काही प्रक्रियेला पूर्ण वेळ लागला असेल, त्यामुळे हा पीक विमा उशिरा झाला असेल.
महत्त्वाचे पावले आहेत आणि केंद्रीय जे कृषी मंत्री आहेत Shivaraj Singh Chouhan यांची एक स्वतःचे हस्तक्षेप करून एक मुद्द्यावरती निकाल काढला होता आणि 11 ऑगस्ट रोजी या झुंजीत राज्य जे राजस्थान आहे म्हणजे तिथे एक मोठा कार्यक्रम ठरवण्यात आलेला आहे. तर या पीक विम्यामध्ये एक दावा मंजूर करण्याचा आदेश दिलेला आहे. थकीत जो रक्कम आहे वन क्लिक ट्रान्सफर DBT पद्धतीने या शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या राज्य सरकारकडून जे वेळेवर हप्ता भरणे हा एक महत्त्वाचा फायदा आहे. शेतकऱ्यांना मिळणारा जो फायदा आहे, शेतकऱ्यांना काय होणार आहे, याच्यापासून भरपूर काही फायदा मिळणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना त्वरित दिलासा दिला जाईल. पुढील हा जो हंगामा भांडवल उपलब्ध होईल. सरकारकडे विमाच्या कंपन्या विश्वास व पण वाढेल आणि कंपन्याला जास्तीत जास्त फॉर्म भरून कंपनीकडे हा पीक विमा भरला जाणार आहे. आता भरपाई वेळेस मिळण्याची हमी. आता याच्यात पण ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला यामधूनच मिळणार आहे. तर बघूयात आपण.
तर माझ्या शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहेत आणि तुम्ही आपल्या बँक खात्यावरती हे पैसे चेक करा. तुमच्या फॅमिलीच्या मेंबरला हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा शासकीय आणि सरकारी अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत असतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.